हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना बऱ्याच दिवसापासून एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा होता, जे की आपण प्रश्न उत्तरांची स्पर्धा चालू केली ना, त्या प्रश्न उत्तरांच्या स्पर्धेमधला विनर काढायचा होता. आणि स्पर्धा अशी होती की 10 व्हिडिओ टाकणार होते मी आणि त्या 10 व्हिडिओमध्ये 10 प्रश्न टाकणार होते. तर त्यापैकी ना म्हणजे 10चे 10 प्रश्नांचे ज्याचे कोणाचे उत्तर बरोबर येतील ना तर त्याला आपण म्हणजे गिफ्ट देणार होतो सुरेखा व्लॉगकडून. तर आहे ना 10 पैकी ना मग 10चे 10 प्रश्नांचे उत्तर बरोबर आले. अशा 7 ताईंचे नावं मी काढले की त्यांचे 10चे 10 प्रश्नांचे उत्तर बरोबर आले. आणि आपण आहे ना आज लकी विनर काढणार आहे. मग तर लकी विनर कसा काढणार आहे, तर चिठ्ठ्या तयार केल्या आहे 7 ताईंच्या नावाच्या 7, आणि त्या चिठ्ठ्या टाकून आणि मग रुहीला उचलायला लावणार आहे त्या. तर बसली रुही पण येऊन. तर ही स्पर्धा आहे म्हणजे बऱ्याच दिवसापासून आहे ना झालं, म्हणजे ते लकी विनर काढायचं राहिला. कारण ना जसं संगमनेरला आम्ही शिफ्ट झालो ना तसं म्हणजे माझं कुठं ना कुठं फिरणं चालू आहे किंवा पाहुणे येत आहे, त्यामुळं खूप म्हणजे बिझी शेड्यूल होऊन गेलं होतं, त्यामुळे व्हिडिओ पण येत नव्हते. तर इथून पुढे मी आता प्रयत्न करते की रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा. आणि ना हा व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना जे की मी नाशिकला होते ना तर तिथं आम्ही 10Kचं celebration केलं होतं, तो व्हिडिओ पुढे मी अटॅच करणार आहे, तर तो देखील व्हिडिओ बघा. कारण कसं नाशिकमधलं ना तेवढा एक व्हिडिओ टाकायचा पेंडिंग आहे, तर मग तो ह्या व्हिडिओच्या पुढे अटॅच करते. आणि हा व्हिडिओ मी संगमनेरमध्ये शूट करते. तर लकी विनर काढणार आहे आपण. आणि शेवट आहे ना मग म्हणजे कोणत्या कोणत्या ताईंनी उत्तर बरोबर दिले ना त्यांच्या सर्वांचे नाव पण सांगणार आहे. तर लकी विनर आता रुई काढणार आहे. तर रुईकडे ह्या 7 चिठ्ठ्या देते मी आणि त्या चिठ्ठ्या टाकून आणि मग एक चिठ्ठी उचलायची, चालेल ना? तर इथं आता आम्ही लकी विनर काढतोय. दोन्ही हात कर. रुईच्या हातात यांना सर्व चिठ्ठ्या दिल्या, अशा हलवायच्या आणि टाकायच्या खाली, वरती हलव टाक. हां थांब, तशी नाही, अशा लांब लांब पसरून टाकायच्या बाळा. हां अशा लांब लांब पसरून टाकायच्या, अशा उंच करून उंच उडून टाक. हां एक चिठ्ठी उचलं कोणती पण. आता रुईने चिठ्ठी उचलली आहे, त्याच्यात नाव आहे वर्षा शिंदे, वर्षा शिंदे DS2YN असा ID आहे. तर चिठ्ठीमध्ये असं नाव आलंय, तर वर्षाताई लकी विनर झाले. तर म्हणजे वर्षाताई तुम्ही ना 7798240841 हा नंबर मी स्क्रीनवर देते. या नंबरला आहे ना तुमचा ॲड्रेस टाका, पूर्ण नाव, ॲड्रेस, तुमचा चालू मोबाईल नंबर आणि पिनकोड सर्व काही टाका. आणि मग तुम्हाला आहे ना मस्त छान असं सुरेखा व्लॉगकडून एक गिफ्ट भेटणार आहे. तर वर्षाताई आपल्या विनर झाले, वर्षा शिंदे. तुम्हाला आता मी फ्रंट कॅमेरे शूट घेते, उलट दिसत असेल.
त्यानंतर आपण आहे ना आता बाकीच्या 6 ताईंचे नावं सांगू की ज्यांनी ना म्हणजे खूप छान छान कमेंट केल्या, नाही ज्यांनी ना खूप छान छान अशा कमेंट केल्या आणि म्हणजे त्यांनी पण आहे ना म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तर बरोबर दिले होते. अशा ताईंचे सगळ्यांचे मी नावं सांगते. आणि लकी विनर आहे वर्षाताई. तर रंगोली स्पेक्ट्रम म्हणून आहे, तर त्या ताईंनी म्हणजे सगळ्या प्रश्नांचे उत्तर बरोबर दिले. त्यानंतर प्रियंका कांगारे, 3 नंबर संगीता गावडे, 4 नंबर शीतल चव्हाण, 5 नंबर साधना कासव आणि 6 नंबर जयश्री पाटील. हे झाले रंगोली स्पेक्ट्रम नाव. असे या 6 ताई आहेत. तर म्हणजे ज्या ताई
3.
ज्या ताई विनर झाल्यात ना वर्षाताई, तर त्यांचे खरंच मनापासून आभार की त्यांनी ना माझे सर्व काही व्हिडिओ बघितले आणि छान छान अशा कमेंट केल्या आणि ना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देताय माझ्या व्हिडिओला, त्याबद्दल ना खरंच तुमचे मनापासून आभार. तर चला आता आपला विनरचा व्हिडिओ तर झाला. यानंतर आहे ना आपला म्हणजे मी जे 10K celebration केलं होतं ना तो व्हिडिओ पुढे स्किप न करता बघा आणि खरंच म्हणजे खूप छान असा सपोर्ट तुम्ही करताय आणि इथून पुढे कराल. आपली फॅमिली लवकरच मोठी होणार आहे आणि छान असं सेलिब्रेशन तुमच्यासोबत पण करणार आहे. त्यामुळे ना व्हिडिओ स्किप न करता बघत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. हॅलो, तर ताईंनो आणि दादांनो, आपले ना 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, म्हणजे ना आपली फॅमिली आता 10,000ची पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने एक छोटंसं सेलिब्रेशन आपण करणार आहे, जे की तुमच्याशी मी आता शेअर करते. 10Kचं आपण सेलिब्रेशन करणार आहे, कारण कसं इथपर्यंत येण्यासाठी ना खूप मेहनत घेतली मी, तेव्हा कुठे इथपर्यंत आली आहे. आणि आता आपले लवकरच आहे ना 50K पूर्ण होऊ देत, तर म्हणजे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
तर आम्ही छोटासा केक आणला आहे आणि एक छोटंसं सेलिब्रेशन करतोय.
तर <laughs> हां सेलिब्रेशन हां
तर या सर्वांमध्ये तुमचं सहकार्य आहे आणि लवकरात लवकर आमचे 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे अशी अपेक्षा करतो.
हां हां तर त्यासाठी ना तुमचा असाच सपोर्ट हवा आहे, तर असाच सपोर्ट करत राहा. तर चला आता आमच्या आनंदात तुम्ही पण सहभागी व्हा. तर आता मस्त आपण आहे ना छोटंसं सेलिब्रेशन करू.
एक
तर असा केक आणलाय मस्त, तर आता आम्ही तो कट करणार आहे. घे बाळा चल.
10Kचं सेलिब्रेशन झालं.
झालं.
यूट्यूबवर आमचा अजून असाच प्रवास वाढत राहो तुमच्या आशीर्वादामुळं.
हां,
टाकून मी घालतो. थांब थांब थांब.
म्हणजे पिल्लूल खाऊ घालते ना आधी. हाय ईशा.
थांब, मी घालतो तुला खाली.
मी घालते ना.
घे.
हो, तोच घ्या ना, त्याला काय होतं.
तर माझ्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये ना मला ओननी खूप मोठी साथ दिली, तर त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालंय. तर असं आम्ही
यूट्यूबच्या कामामध्ये, प्रवासामध्ये चढ उतार चालूच असतात आणि लगेच ग्रोथ होत नाही, तर कंटिन्युटी ठेवावी लागते.
हां हां
कंटिन्यू ठेवलं तर ग्रोथ होते.
तर माझ्याकडून हा केक तुमच्या सर्वांसाठी, तर आम्ही खाऊन घेतला आणि मग तुमच्या सर्वांसाठी देते, सॉरी.
हे सर्व असं सेलिब्रेशन आम्ही तुमच्यासोबत पण करू. आपण एक मीटअप पण ठेवू.
हां हां, तर त्यासाठी ना पण आपले लवकर 50K पूर्ण होऊ देत, त्यानंतर सर्व काही आपण मस्त असं मोठं सेलिब्रेशन करणार आहे. कारण तिथपर्यंत जाण्यासाठी ना खूप कष्ट आणि मेहनत घ्यावी लागते. आणि मी एक यूट्यूबर म्हणून सांगते की म्हणजे घरातलं सगळं सांभाळून, मुलांना सांभाळून हे करणे ना खूप अवघड जातं. त्यामुळे ना म्हणजे कधी कधी असं होतं की व्हिडिओ येत नाही वगैरे, तर बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात. तर कधी कधी असं वाटतं की आपल्याला एवढी छान अशी म्हणजे फॅमिलीसारखंच प्रेम करणारे तुम्ही सर्वजण भेटले, तुम्ही सर्वजण किती काळजी करता, कधी कधी व्हिडिओ नाही आले तर काय झालं हे प्रेमाने विचारता. त्यामुळं खरंच तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तर चला आता आमच्या रुईला केक खायचा आहे.
आणि आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक नक्की करा आणि पुढे शेअर पण करा तुमच्या मित्रांसोबत.
हां, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.